नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दिल्ली विधानसभेत शिवसेनेचा भाजपला पाठिंबा, नड्डा यांना पाठवले पत्र, सर्व उमेदवारांना शिवसेना पक्ष पाठिंबा देत असल्याचा उल्लेख. राज्य सरकारमधील मंत्र्याचीही चौकशी करा, वाल्मिक कराड यांचा CCTV समोर आल्यानंतर जरांगे आक्रमक, देशमुख कुटुंबाबाबत व्यक्त केली भीती. माझे आरोप हवेतील नव्हते, CCTVवरून आमदार सुरेश धस यांचा वाल्मिक कराड यांच्यावर निशाणा. दावोसमध्ये झाला पहिला सामंजस्य करार, गडचिरोलीतील पोलाद उद्योगात 5200 कोटींची गुंतवणूक, 4000 रोजगार निर्मिती होणार. पालकमंत्री पदावरून रुसवे फुगवे धरायला हे काय तुमचे घर नाही, खासदार सुप्रिया सुळे संतापल्या. आणि सैफ अली खानला 5 दिवसानंतर डिस्चार्ज, चालत घरी पोहोचला, डॉक्टरांचा 1 महिना विश्रांती करण्याचा सल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सरपंच संतोष_देशमुख_हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा पाय आणखीच खोलात जाईल असा पुरावा समोर आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध अवादा कंपनीकडे मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जात आहे. दिनांक 29 नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्याकडून अवादा कंपनीला खंडणी मागण्यात आली होती. त्याच दिवशी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची भेट झाल्याचे CCTV footage समोर आले आहे. तसेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असलेल्या गँगसोबत राजेश पाटील हे PI दिसून आल्याने त्यांच्याही अडचणी वाढल्या असून आता CID आणि SITकडून राजेश पाटील यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. तसेच या CCTV फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळण्याच्या प्रतीक्षेत असलेले वाल्मिक कराड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. बीड येथील माँसाहेब जिजाऊ मल्टीस्टेटच्या चेअरमन व इतर पदाधिकाऱ्यांच्या विरोधात MPID act अंतर्गत कारवाईला सुरुवात झाली असून संबंधितांच्या मालमत्ता जप्त करून त्यातून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासाठी पावले उचलली जाणार आहेत. ठेवीदारांच्या घेतलेल्या ठेवी परत करण्यास जिजाऊ मल्टीस्टेटला अपयश आले होते. त्यामुळे मल्टीस्टेट विरोधात जिल्ह्यात फौजदारी कारवाईसोबतच MPID ॲक्टखाली देखील गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानुसार संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या मालमत्ता जप्त करून त्याचा लिलाव करण्यासाठी MPID act अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने गृह विभागाला पाठवला होता. राज्याच्या गृह विभागाने या प्रस्तावाला आता मान्यता दिली असून पुढील कारवाई करण्यासाठी उपविभागीय अधिकारी बीड यांना प्राधिकृत करण्यात आले आहे. न्यायालयीन कोठडीत असलेले बबन शिंदे आणि त्यांच्या नातेवाईकांच्या MPID act अंतर्गत 31 मालमत्ता, दागिने व महागड्या चारचाकी गाड्या देखील जप्त करण्यात येणार असून संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची बँक खाती गोठवण्यात येणार आहेत. या मालमत्तेच्या पैशातून ठेवीदारांचे पैसे दिले जाणार असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी आशा निर्माण झाली आहे.
उपद्रवी जनावरांपासून पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी शेतकऱ्यांनी उभ्या पिकाला लावण्यात आलेल्या तारेच्या कुंपणाला सोडलेल्या विद्युत प्रवाहाचा धक्का बसल्याने पाणी देत असलेल्या एका 36 वर्षीय शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बीड तालुक्यातील सोनगाव येथे सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी घडली. बीड तालुक्यातील सोनगाव येथील आप्पासाहेब सगनाजी घिगे वय 36 वर्षे हे दिनांक 20 जानेवारी सोमवार रोजी रात्री 1च्या सुमारास शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. मात्र विद्युत प्रवाह असलेल्या तारेचा स्पर्श झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. आता बातमी ज्ञानराधा मल्टीस्टेटची. ज्ञानराधा मल्टीस्टेट बीडसह मराठवाड्यातील 52 शाखेतील 4 लाख ठेवीदारांचे एकूण 3715 कोटी रुपये अडकले आहेत. अध्यक्ष सुरेश कुटे यांना अटक झाल्यानंतर नेमलेले प्रशासक समृद्ध जाधव यांनी पदभार घेतल्यानंतर दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी जालना रोडच्या मुख्य शाखेतून बँकेचा डाटा ताब्यात घेत दिनांक 12 जानेवारीपासून ठेवीदारांकडून आपले जमा असलेली रक्कम व्याजासह परत मिळावी असे अर्ज मागवून घेतले जात आहेत. लवकरच कर्ज वसुलीसाठी पथके नेमली जाणार आहेत. जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मोठी गर्दी होऊ लागल्याने ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या जालना रोड शाखेत अर्ज स्वीकारले जात आहेत. त्यामुळे आज दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळपासूनच ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या जालना रोड येथील शाखेत ठेवीदारांनी प्रचंड गर्दी केल्याचे दिसून येत होते. प्रशासक हे ठेवीदारांकडून कागदपत्रे जमा करून घेत असल्यामुळे ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी आशा निर्माण झाली असली तरी नक्की पैसे मिळणार की नाही हे पाहणे मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा 26वा दीक्षांत समारंभ दिनांक 23 जानेवारी रोजी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरातील सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला असून दीक्षांत समारंभाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री CP Radhakrishnan हे भूषवणार आहेत. राज्याचे कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती श्री माणिकराव कोकाटे हे दीक्षांत समारंभास सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहतील.
दीक्षांत समारंभास खडगपूर येथील भारतातील पहिल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेचे नामांकित कृषी अभियंता तथा माजी संचालक प्राध्यापक वीरेंद्र कुमार तिवारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहून दीक्षांत अभिभाषण करणार आहेत. या दीक्षांत समारंभात भारत सरकारच्या रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी आणि महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्रालयाचे मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर सन 2023-24 या शैक्षणिक वर्षातील विविध विद्याशाखेतील विविध पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी पूर्ण करणाऱ्या एकूण 3462 स्नातकांना पदवी अनुग्रहित करण्यात येणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील विठ्ठलनगर येथे राहणाऱ्या मजूर पार्वतीबाई दशरथ आव्हाड, वय 45 वर्षे, या शेतात मजुरी करण्यासाठी गेलेल्या असताना शेतात असणाऱ्या विद्युत पोलला ताण दिलेल्या तारेला स्पर्श झाल्याने त्यांना शॉक लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस जमादार लटपटे व कोले यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर महिलेचे पती हे एका गॅस एजन्सीवर मजूर म्हणून कामावर आहेत, तर त्यांच्या पश्चात 2 मुली, 1 मुलगा, पती असा परिवार आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर या घटनेचा पुढील तपास बीट जमादार थोरे हे करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.